शेतकरी बांधवांनो, हे झाड तुम्ही जे बघताय हे झाड लिंबाचं झाड नाही, कडुलिंबाचं झाड नाही, हे संत्र्याचं झाड आहे. आणि हे बघा याच्या ब्रँचेस कुठं गेले आहे. सोळा बाय सोळा अंतर दोन्ही एकत्र झालेलं आहे. त्याच्या ज्या फांद्या आहेत त्या एका आठ वर्षाच्या खोडासारख्या फांद्या आहे. आठ वर्षाच्या झाडाचं जे खोड असते का बुंदा, त्याच्यासारखं आपल्याला वरच्या शेंड्याच्या फांद्या आहे बघा. म्हणजे याला बांबूची तर गरज नाहीच, पण याच्यामध्ये स्टोरेज कोणत्या प्रमाणात राहत असेल, म्हणजे जे आपण काडीतून खोडामध्ये स्टोरेजचा साठा होतो.
हातात नाही मावत.
हे बघा, पूर्ण आपला जो घेर असतो हाताचा, दोन्ही हाताचा, तो पण कंप्लीट होत नाही, बघू शकता. तर अशा प्रकारे खोड, आता ह्या झाडांचं वय जे आहे ते आपल्याला इथे कोणी सांगायला नसल्यामुळे आपल्याला माहिती नाही, पण एक अंदाजे आपण म्हणू की वीस ते पंचवीस वर्षाचं हे खोड असणार आहे. पण वीस पंचवीस वर्षाचं वर्षाचं खोड असून ह्या खोडाची तुम्ही एक क्लीननेसपणा बघा, म्हणजे खोडाचा जे साल आहे ते कुठंच खराब झालेले नाही आहे एकदम. म्हणजे आता हे हे जे आहे हे शेवाळ आहे, इथे शेवाळ आलेलं आहे सगळं. त्याच्यानंतर हे अशा प्रकारे जे खोडं होतात बऱ्याच ठिकाणी, ते इथे किरकोळ आहे असं.